स्टार्ट.
गेल्या दोन अडीच महिन्यापासून अ, नेवासा तालुक्यामध्ये अ, विद्यमान आमदार आणि अ, ज्यांचं सरकार आहे अ, गेल्या साडेसात वर्षापासून महाराष्ट्रामध्ये तालुक्यामध्ये, अ, त्यांच्या अ, व्यतिरिक्त बी जे पी, शिवसेना आणि अ, विद्यमान आमदाराच्या व्यतिरिक्त तिसरा पर्याय म्हणून सक्षम देण्यासाठी गेल्या दोन अडीच महिन्यापासून जे अ, तीस अ, वेगवेगळ्या पक्षाचे, मग काँग्रेसचे, अ, शिवसंग्राम पक्षाचे, अ, बामसेफचे, अ, मराठा महासंघाचे आणि आम आदमी पार्टी, आमच्या सर्व मिटिंगा झालेल्या आहेत तालुका स्तरावरच्या. त्या मिटिंगामधून एक सक्षम पर्याय देण्याचं ठरलेलं आहे आणि ते आम्ही पूर्णत्वास नेणार ही शंभर टक्के.
नमस्कार. नेवासा तालुका पर्यायी व्यवस्था राजकीय समीकरणं सुधारवण्यासाठी आणि लोकांचे सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी नेवासा तालुका पर्यायी व्यवस्था म्हणून सर्व सामाजिक संघटना आज या ठिकाणी एकत्र आल्या. किंबहुना या अगोदर आम्ही अनेक वेळा एकत्रित आलो, परंतु पत्रकार परिषद म्हणून आज या ठिकाणी नेवासा येथे आम्ही एकत्रित आलो आणि नेवासा तालुक्याला एक पर्यायी व्यवस्था असावी. पर्यायी व्यवस्था याचाच अर्थ राजकीय पर्यायी व्यवस्था असावी की जे ज्या लोकांची कुठल्याही पक्षामध्ये कुचंबना होत असेल, राजकीय अवहेलना होत असेल, त्यांना सक्षमपणे पर्याय देण्यासाठी म्हणून एक पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यासाठी आज बहुपक्षीय बहुसंघटना एकत्रित आलेल्या आहेत. आणि आजचा हा शुभमुहूर्त पाहून आज या तालुक्यामध्ये लोकांच्या अन्यायाला असेल, लोकांच्या समस्येला असेल, तालुक्याच्या विकासाला असेल, या सगळ्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
नेवासा तालुक्यातील सामान्य जनतेची भावना आहे की त्यांचा होणारा लोकप्रतिनिधी हा त्यांच्यातलाच पाहिजे. त्या भावनेला भावनेचा आदर ठेवून आम्ही सर्व पक्षीय आज जे जे पक्ष आहेत त्या पक्षांनी एकत्रित येऊन निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सामान्य माणसाकडून सामान्य माणसासाठी सामान्य माणसातीलच चेहरा की जो आज पत्रकार परिषदेत उपस्थित असतील त्यापैकी असतील किंवा येणाऱ्या भविष्यामध्ये एखादा उत्तम पर्याय या नेवासा तालुक्याला मिळाला मिळणार आहे, तो पर्याय देण्याचा, तिसरा पर्याय या तालुक्यामध्ये देण्याचा शंभर टक्के प्रयत्न या सर्व संघटनांमार्फत करण्यात येईल.
आज या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना असेल, यांच्या व्यतिरिक्त एक तिसरा पर्याय म्हणून आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. आम्ही तालुक्याला राजकारणामध्ये आज येणाऱ्या विधानसभेचे तिसरा पर्याय उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये आम्ही काँग्रेसचे असो, आम आदमी पक्ष, शिवसंग्राम पक्ष, भारत मुक्ती मोर्चा, शेतकरी संघटना, त्यानंतर मराठा सेवा संघ, आम्ही हे सर्वजण मिळून ज्या आमच्या बैठका झालेल्या आहेत त्या त्या बैठकाच्या अनुषंगाने आज आम्ही तालुक्यामध्ये एक तिसरा पर्याय लोकांना उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी आम्ही तालुक्यामध्ये लवकरच न्याययात्रा, लोकन्याय यात्रा काढत आहोत. या लोकन्याय यात्रेच्या माध्यमातून आम्ही तालुक्याचे एकशे तीस गावामध्ये जाणार आहोत, लोकांचे प्रश्न समजून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तीच्या घरोघरी दारोदारी आम्ही ही यात्रा घेऊन जाणार आहोत. आणि यानंतर आम्ही विधानसभेला या सर्व पक्षाच्या माध्यमातून जो योग्य उमेदवार असेल त्या उमेदवाराला विधानसभेसाठी उभा करून त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे राहणार आहोत.
नमस्कार. आज आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आज आम्ही जो निर्णय घेतला इथल्या स्थानिक लेवलला नेवासा तालुक्यामध्ये आम्ही एकत्र येणारी सर्व सर्व सामाजिक संघटना आणि ठराविक पक्ष, तर यामध्ये काँग्रेस असेल, शिवराष्ट्र सेना असेल, बाम आपली आम आदमी असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी लहुजी सेनेचे संघटनेचे कार्यकर्ते असतील, बामसेफचे असतील, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी निर्णय घेतला की तिसरा पर्याय द्यायचा नेवासा तालुक्यासाठी. तर तिसरा पर्याय यासाठी द्यायचा आहे की नेवासा तालुक्यामध्ये दलित समाजावर आज कोणीही बोललेलं नाही. जे सत्ताधारी आहेत त्यांनी दलितांचं कुठलंही काम करण्यास नाकारलेलं आहे. तेव्हा दलितांना न्याय भेटवण्यासाठी, मिळवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो की जेणेकरून आमच्यातून एखादा व्यक्ती पुढे गेल्यास दलितांना निश्चित न्याय देईल आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन या संघटनेमध्ये काम करत आहोत की जेणेकरून आमचं येणाऱ्या येणाऱ्या या इलेक्शनामध्ये जो नवीन प्रतिनिधी आम्ही देणार आहोत तो दलितांचं काम करायला पाहिजे. दलितामध्ये एस सी एस टी या दोन्ही वर्गांसाठी या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत काम केलेलं नाही, म्हणून ही खतखत आमच्या मनामध्ये कंटिन्यू आहे आणि ही आजही आहे आणि याच्या याला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी या संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चित आमची तिसरी आघाडी या ठिकाणी यशस्वी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.